अंदाज दिसतोय.
आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. तर ही प्रार्थना ऐकून आपल्याला कसं वाटतं? आपण कधी ही प्रार्थना ऐकली किंवा स्वतः आपण शाळेत कधी म्हटली? कसं वाटतं हो ही प्रार्थना ऐकल्यानंतर? ही प्रार्थना ऐकल्यानंतर आपल्याला आपल्या डोळ्यासमोर आपली आई उभा राहते. आपली आईच नाही, आपले वडील देखील आपल्याला आठवतात. तर ही प्रार्थना तुम्हाला आठवणीनं म्हणून दाखवण्यामागचा मी एक प्रसंग तुम्हाला या ठिकाणी कथन करणार आहे. तर मी प्रमिला माझ्या अंतरंग या चॅनेलवर आपणा सर्वांचं मनपूर्वक खूप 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 स्वागत करते. तर मंडळी, प्रसंग असा होता की मी एका संघटनेत काम करते. संघटनेत काम करत असताना सहजच आम्ही एक कार्यक्रम आयोजित केला, तो म्हणजे वृद्धाश्रमाला भेट देण्याचा. आता वृद्धाश्रमाला भेट द्यायची म्हटल्यानंतर सर्वांनीच थोडं थोडं साहित्य, म्हणजे खाऊ असेल, कुणी ब्लँकेट घेतली, कोणी कपडे दिली, कोणी जेवण आणलं, असे अनेक प्रकारचे किंवा दैनंदिन जीवनात जे त्यांना लागणारे साहित्य आहे, जसे की साबण असतील, टॉवेल असतील, नेलकटर असतील, अशा वस्तू देखील त्यांना घेऊन आम्ही सर्वजण त्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी गेल्यानंतर आम्ही तिथल्या व्यवस्थापकांना बोलावून सर्वांनी मिळून काय केलं, त्या वस्तू त्यांना भेट म्हणून तिथं दिल्या. भेट म्हणून दिल्यानंतर एक गोष्ट माझ्या मला अजून आजही प्रकर्षाने जाणवते, ती म्हणजे की त्या ठिकाणी एक पती पत्नी होते आणि ते पती पत्नी असे होते की ते त्या ठिकाणी आल्यापासून अतिशय नम्रतेने त्या सर्व सर्व वृद्धांची चौकशी करत होते. नुसती चौकशी करत नव्हते, तर कोणाला कोणती वस्तू नाही, कोणती वस्तू देऊ शकतो मी, किंवा तुम्हाला जेवण कुठल्या प्रकारचं मी देऊ शकतो, तुम्ही सांगाल त्यावेळी मी माझ्यातर्फे अन्नदानाचा कार्यक्रम कधी घेऊ शकतो, इतकं इतकं म्हणजे आम्ही अक्षरशः त्यांच्या त्या वृद्धाश्रमातल्या वृद्धांशी जो संवाद चालला होता त्या संवादाने भारावून गेलो. मग ठीक आहे, आता म्हटलं काही दिवस गेले तो कार्यक्रम झाल्यानंतर बरं का, आणि असा एक प्रसंग निर्माण झाला की माझी एक मैत्रीण आणि मी परत एका कार्यक्रमाच्या निमित्त एकत्र आलो. एकत्र आल्यानंतर अर्थातच माझ्या डोक्यातून ते पती पत्नी काही गेले नव्हते. म्हणजे त्यांचा खरोखर मला इतका अभिमान वाटत होता, मनस्वी मनस्वी अभिमान वाटत होता. तर ते पती पत्नी परत मला भेटण्याचा प्रसंग आला. तो प्रसंग असा होता की मैत्रिणी मैत्रिणीच्या माझ्या मैत्रिणीची ती मैत्रीण आणि तिने मला सांगितले की अगं प्रमिला, तुला काय सांगू, गेल्या वेळेस नाही का गं आपण दोघी बघ वृद्धाश्रमात गेलतो आणि तिथं माझी एक मैत्रीण होती बघ सुरेखा नावाची, तर तिच्याकडे अगं जायचं आहे, तर तू येशील का माझ्याबरोबर? तर मी म्हणाले का गं? तर म्हणाले नाही, सहजच जायचं आहे. तर मी म्हणाले ठीक आहे, खरं तर तुझी ती मैत्रीण खूपच चांगली आहे आणि तिचा माझ्यावरती एक जणू काही पगडाच पडलेला होता. तर ठीक आहे म्हटलं, आपण दोघी जाऊया. मग असं झालं की आम्ही दोघी तिच्या घरी पोचलो. खरंच तिचं घर खूप सुंदर होतं, खूपच सुंदर होतं. तिच्या घराच्या दरवाजाशी जाता क्षणीच मला असं वाटलं की जशी माणसं सुंदर आहेत तसंच त्यांचं घर देखील सुंदर आहे. मग आम्ही आत गेलो, आदरात आदरातिथ्य झालं. अर्थातच त्यांनी आमची चांगली उठबस केली. घरात म्हणजे मुलांचं वातावरण होतं किंवा त्यांनी जे घर सजवलेलं होतं ते सगळं अतिशय म्हणजे दृष्ट लागण्यासारखं होतं. मग थोडा वेळ आम्ही चहापान वगैरे घेतला. माझी मैत्रीण पण तिच्याशी बोलली आणि बोलता बोलता ती मध्येच म्हणाली, अगं सुरेखा, आबा आणि आई कुठं असतात आता? तर माझी मैत्रीण म्हणाली की सॉरी माझी मैत्रीण म्हणाली की अगं सुरेखा, आई आणि आबा कुठं असतात? तर ती म्हणाली की आई आणि आबा जुन्या घराकडे असतात. तर लगेच माझी मैत्रीण म्हणाली ठीक आहे, थोड्या वेळानं आम्ही जुन्या घराकडे जाऊ. मग एक दहा एक मिनटं आम्ही प तिथं थांबलो आणि परत जायला निघालो. परत जायला निघाल्यानंतर जाता जाता ती मला म्हणाली चल आपण त्यांच्या जुन्या घराकडे जाऊ आणि आई आणि आबांना भेटून जाऊ. मग आम्ही त्यांच्या जुन्या घराकडे गेलो. जुन्या घराकडे गेल्यानंतर अर्थातच ते घर देखील खूप म्हणजे खूप म्हणजे पंचवीस तीस वर्षापूर्वी अतिशय समृद्ध असं असणारं ते घर होतं. कारण त्या घराकडे पाहताच मला कळालं की या घरात जी सुखवस्तुता होती ती सुखवस्तुता खूपच छान होती, म्हणजे पूर्वीच्या काळी. आता ते थोडंसं जुनाट पद्धतीचं दिसत होतं. मग ठीक आहे, मग तिच्या मागून आम्ही आपले सॉरी तिच्या मागून मी आपली निघाले. तिच्या मागून निघाल्यानंतर दोन तीन खोल्या आम्ही चालत चालत दोघीजणी गेलो. दोन तीन खोल्या चालल्यानंतर पाठीमागच्या खोलीत बहुधा ते पूर्वी स्वयंपाक करत असावेत असं एकंदरीत पाहिल्यानंतर मला जाणवलं. आणि मग तिनं काय केलं, माझ्या पुढं गेली आणि तिनं पटकन त्या रूमच्या लाईटचं बटन ऑफ केलं, सॉरी बटन ऑन केलं. बटन ऑन केल्यानंतर तिनं मला म्हणाली, अगं आई आणि आबा तर इथंच असतात. तर माझं काही लक्ष नाही गेलं, ते घर खूप मोठं होतं. जर सहज मी कोपऱ्यात लक्ष गेलं तर तिथं बहुधा ते दोघं झोपली असतील की नसतील हे माझ्या डोक्यात विचार पण नाही आला. परंतु वस्तुस्थिती अशी होती की त्या कोपऱ्यात माझ्या मैत्रिणीचे सॉरी माझ्या मैत्रिणीच्या मैत्रिणीचे सासू सासरे झोपले होते. मी तिच्याजवळ गेले, अर्थातच तिच्यासोबत आलते म्हटल्यानंतर त्यांना भेटायला गेले. त्यांना भेटायला गेल्यानंतर असं झालं की तो प्रसंग बघितला आणि मीच काय कुणाही ऐकणारा कुणी कुणीही ऐकणारी जर व्यक्ती असेल तर तिला म्हणजे अंगावरती शहार येईल. कारण माझी मैत्रीण त्यांच्याजवळ बसली आणि तिनं आबा आणि काकू म्हणून हाक मारली तेव्हा ते दोघे जागेच होते. माझ्या मैत्रिणीला त्या आजी म्हणाल्या, काकू म्हणाल्या की अगं मला थोडं उठवून बसवतेस का? तर ती म्हणाली ठीक आहे, मी उठवून बसवते. मग त्याने काय केलं, तिच्या मानेखाली हात घातला आजींच्या आणि त्यांना उठवून बसवलं. उठवून बसवल्यानंतर असं झालं की जे जसं आजींना उठवलं तसं त्यांच्या अंगाखालून शेकड्यानी झुरळं पळाली. हे सगळं बघितल्यानंतर माझ्या अंगावर असा शहारा आला, असा शहारा आला की मी अंतर्बाह्य थरारून गेले. आणि हा प्रसंग खरं तर जी मैत्रीण किंवा जी ती सुरेखा नावाची कोण बाई असेल ती ती काही सेकंदात माझ्या मनातून उतरली. जी वृद्धाश्रमात एवढ्या लोक एवढ्या त्या वृद्धांची इतकी प्रेमानं बोलत होती आणि ती बाई अशी असावी. तिथून आम्ही परत आलो. त्यानंतर मला असं वाटलं की छे बाबा, हे काय बरोबर नाही. माणसं ना खरं माणसासारखी वागत नाहीत. पण माणसांना या गोष्टीचा विसर पडतो की नियती नावाचं एक न्यायालय आहे. त्या न्यायालयात आपल्याला कधी ना कधी आपल्या पापाच्या प्रश्नांचं उत्तर द्यायचं आहे. अर्थातच त्या प्रसंगानंतर मी आजही हा व्हिडिओ बनवत असताना मला पहिल्यांदा असं वाटलं की चला आपण या प्रसंगावरच व्हिडिओ बनवू. आणि खरंच खरंच माणसानं एका परमेश्वर नावाच्या एका ताकदीला घाबरलं पाहिजे.
जर तुम्ही एवढे मोठे असाल असाल मोठे असाल, प्रतिष्ठित असतील तुमच्याकडे चार पैसे जादा, याचा अर्थ असा नाही की तुम्ही आईवडिलांवरती वाईट प्रसंग आणावे. नियती सोडत नसते बरं का कुणाला, कुणालाच. तुम्ही प्रतिष्ठित आहात, तुम्ही हुशार आहात, तुम्ही सुंदर आहात की तुम्ही अन्य कुणी फार मोठे आहात. तुम्ही जगाला जे दाखवता आणि स्वतः स्वतःच्या आयुष्यात जे तुम्ही वागता याचं मला वाटतं कधी ना कधी माणसाला उत्तर द्यावं लागत असेल, असेल नव्हे, द्यावं लागतंच. आणि जेव्हा नियती आपल्या न्यायाचा तराजू उचलेल तेव्हा मला असं वाटतं की तुमच्या चुकीच्या कृत्यांचा आणि तुम्हाला होणाऱ्या शिक्षेचा तुम्ही कल्पना देखील केली नसेल, इतका गहन संबंध असेल, फार मोठा मार बसेल, फार मोठा, फार मोठा. आणि नियती जेव्हा तुम्हाला न्याय देईल, तुमच्या न्यायासाठी जेव्हा ती आपलं पान उघडेल तेव्हा ती तुम्हाला कुठलंच सोडणार नाही. कदाचित ती तुमचा हात तोडेल, पाय तोडेल, मान मोडेल, काहीही करेल, असं काही करेल की आयुष्यात तुम्ही कधीच उभा राहणार नाही, कधीच. बघा, मला हा प्रसंग खूपच खूप मनाला लागला, त्यामुळं मला मनापासून असं वाटलं की हा माझ्या चॅनेलवरती प्रसंग शेअर करावा आणि तुम्हाला काय वाटलं याविषयी जाणून घ्यावं. तर एवढं बोलून मी या ठिकाणी थांबते.